ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरढोण पुलावरील संरक्षक कटडे तुटले, रात्रीची वाहतूक ठरते धोकादायक. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड शिरढोण येथील पंचगंगा नदीवर मुख्य पुलावर बसवलेले लोखंडी संरक्षक कटड्यांवरील पाईप मोडून खाली कोसळले आहेत. त्यामुळे या पुलावरील विशेषतः रात्रीच्या वेळेस होणारी वाहतूक अतिशय धोकादायक बनली आहे. अशातच संततधार पावसामुळे नदीला पूर आलेला आहे. अंधारात वाहन चालकांना या तुटलेल्या कटड्यांचा अंदाज न आल्यास अपघाताची शक्यता नाकारता येत नाही.
स्थानिक नागरिकांनी याबाबत संबंधित विभागाचं लक्ष वेधलं असून त्वरित दुरुस्तीची मागणी केली आहे. पुलावरील वाहतुकीसाठी संरक्षणाची व्यवस्था नसल्यास अपघाताची शक्यता मोठ्या प्रमाणावर वाढू शकते. प्रशासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तात्काळ योग्य ती कारवाई करावी अशी मागणी होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी सचिन बिरोजे, कुरुंदवाड.